तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग अठरा. त्याने दुसऱ्या हाताने तिचे केस नीट केलेत. ती मात्र पुतळ्यासारखी तिथेच बसून होती. तिच्या कानात फक्त त्याचे शब्द फिरत होते. तिला आयुष्यभर प्रयत्न करू दे. म्हणजे म्हणजे ही सोबत आयुष्यभरासाठी होती का? तिच्या डोळ्यात अनेक प्रश्न होते, ज्याची उत्तरं ती विक्रांतच्या डोळ्यात शोधायचा प्रयत्न करत होती. आता पुढे. तानियाने रागातच घरात पाय ठेवला आणि भूकंप आला घरात. पूर्ण रस्ताभर सुसाट वेगाने गाडी चालवत आलेली ती. विक्रांतने बोललेला प्रत्येक शब्द आणि त्याने त्याच्या पाचही बोटांची तिच्या गालावर लावलेली मोहर या जन्मात तरी विसरू शकत नव्हती ती. आज अगदी प्रत्येक शब्द झेलला गेला होता तिचा. कुठी साधं मोठ्या आवाजातही तिच्याशी बोललं नव्हतं. पण विक्रांतने आज सगळी कसर पूर्ण केली. त्याने केलेला हेच काम जर मिस्टर राजपूतांनी बऱ्याच वर्षांआधी केलं असतं तर बरीच सुधारित आवृत्ती राहिली असती तानियाची. असोत. घरात शिरताच तिचा सगळा राग घरातल्या त्या सुंदर महागड्या वस्तूंवर निघत होता. मिस्टर राजपूत ऑफिसमध्ये तर मिसेस राजपूत बाहेर गेल्या होत्या. घरातल्या नोकर मंडळींना थोडीच ती आवरणार होती. तुला तिच्या मधात जाऊन आपलं कपाळ फोडून घेण्यापेक्षा सगळेजण बाजूलाच तमाशा पाहत राहिले. काचेच्या चिनी मातीच्या हजारो लाखो रुपयांच्या वस्तूंचा चुराडा केला तिने समोरच्या काही मिनिटात. स्वतःवरचं नियंत्रण पूर्णतः गमावलं होतं. बस हातात येईल त्याचा निकाल लावत होती ती. एखादा माणूस अशावेळी तिच्या समोर आला असता तर त्याचाही जीव घेतला असता तिने कदाचित. अशी परिस्थिती होती तिची. विक्रांतने आज नुसता तिच्यावर हात उचलला नाही तर तिला तिची लायकी दाखवून दिलेली. तिच्या अहंकाराच्या गर्वाच्या चिंध्या चिंध्या केल्या. त्याने चार लोकांमध्ये तिच्या श्रीमुखात भडकवली होती. त्यापेक्षा जास्त कशाचा तिला राग आला असेल तर आजपर्यंत सदैव कोरड्या वृक्ष असणाऱ्या विक्रांतच्या डोळ्यात ओलावा दिसला तिला, आणि तो पावनीसाठी होता. तिच्यासोबतचं त्याचं लग्न म्हणजे दिखावा आहे, डाव आहे हे मिस्टर राजपूतांचं बोलणं ऐकल्यावर तिच्या मनाला सुकून मिळाला होता. पण आजचं चित्र पूर्णतः वेगळं होतं. जे डोळ्यांना दिसलं, जे कानांनी ऐकलं त्यावरून पावनी त्याच्यासाठी नुसतीच बनावाची बायको नसून खूप खास आहे हेच दाखवून दिलं होतं त्याने. पावनी माझी बायको आहे. इथून पुढे तिच्या केसाला जरी धक्का लागला तरी माझ्या एवढा वाईट कोणीच नसेल. तिच्यासाठीचं धमकावणं सगळं आठवून तिच्या रागाचा ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आणि त्या भव्यशा लिव्हिंग एरियामधली प्रत्येक वस्तू त्यात स्वाहा होत होती. विक्रांत विक्रांत जिला तिने अतिशय तुच्छ समजलं होतं, जिची किंमत शून्यापेक्षाही कमी होती तानियाच्या नजरेत, त्या पावनीने सुद्धा अगदी पिळून पिळून पानउतारा केला होता तिचा. आबासाहेबांचा फोन कट झाल्याबरोबर मिस्टर राजपूत सुन्न झाले. चेहरा पांढरा फटक पडला त्यांचा. त्यांच्या सुकन्येने नेमके काय दिवे लावले आहे हे त्यांना माहीतच नव्हतं. आधीच त्यांनी विक्रांतसाठी टाकलेला डाव त्यांच्या अंगाशी आलेला होता. जो खड्डा त्यांनी विक्रांतसाठी खणलेला त्यात ते स्वतःच अगदी खोलवर तळागाळाशी जाऊन पोहोचले होते. त्यातून बाहेर निघायचा आबासाहेबांच्या नजरेत स्वतःची इमेज सुधारण्याचा ते प्रयत्न करत होते की हा पुन्हा एक बॉम्ब पडला.
त्यांनी तानियाला फोन लावला पण ती उचलत नव्हती. तेवढ्यात घरूनच फोन आला. साहेब, तानिया बेबी फार चिडल्या आहेत. सगळं सामान अस्ताव्यस्त केलाय. हाताला जखम पण झालीय. कुणाचंच ऐकत नाहीये. प्लीज तुम्ही ताबडतोब निघून घरी या साहेब. घरून फोन आला तसं त्यांनी ताबडतोब ड्रायव्हरला गाडी काढायला काढायला सांग लावली. पावनी अजूनही हरवल्यासारखी विक्रांतच्या डोळ्यांमध्ये बघत होती. डोळ्यात अश्रू उभे राहून तो धुसर दिसायला लागला तरी तिची पापणी हलली नव्हती. त्याने समोर हात करत गालावर आलेले तिचे अश्रू पुसले. पावनी, तानिया तुला नेमकं काय म्हणाली हे जाणून घ्यायचं होतं तिला. डायरेक्ट तिने पावनीला पायऱ्यांवरून धक्का देण्याचा प्रयत्न केला म्हणजेच नक्की त्याआधी काहीतरी बोलणं झालं असणार दोघींमध्ये, त्याला खात्री होती. अर्धं तर तिने सांगितलेलं, पण त्याला पूर्ण ऐकून घ्यायचं होतं म्हणून त्याने पावनीला विचारलं. मग तिने तानिया आजीसाहेब आबासाहेबांबद्दल वाईट बोलली आणि त्यावर तिने तानिया दिलेलं उत्तर विक्रांतला सांगितलं. पहिले तर त्यालाही खूप राग आला, तानिया जे काही त्याच्या आजी आजोबांबद्दल बोलली ते ऐकून. पण नंतर पावनीने दिलेलं उत्तर ऐकून समाधान पसरलं त्याच्या चेहऱ्यावर आणि हलकं हसूही आलं ओठांवर. एरवी अगदी गरीब गाय बनून राहणारी पावनी चांगलंच सुनावलं होतं तिने तानियाला. तुम्ही तुम्ही का हसताय? त्याच्या हसण्याचं कारण न उमगून तिने विचारलं. कसलं सॉलिड आन्सर दिलं तू तिला, तो स्वतःचं हसू आवरत म्हणाला. मग त्या दोघांबद्दल ती काहीही म्हणेल आणि मी ऐकून घ्यायला हवं होतं का? कसली गोड वाटली त्याला ती रडता रडता रागात येऊन प्रश्न विचारताना. अजिबात नाही, योग्यच केलं तू. उलट हात चालवला असता तर ते जास्त योग्य राहिलं असतं. त्याच्या हिशेबाने तानिया तिच्या हातची सुद्धा एक जोरदार झापड एक्सपेक्ट करत होती. माझ्या बोलण्यानेच गपगार झाली होती ती. हात लावायची गरजच पडली नाही मला. ते अगदी खरं आहे. भल्या भल्यांची बोलती बंद करू शकतेस तू. फक्त एकदा हे तोंड उघडायला हवं. I have experienced that. आज पहिल्यांदा एवढं हसून आणि मोकळं बोलत होता तो तिच्यासोबत. तू माझी सुद्धा बोलती केली होती असंच सांगत होता तिला. ते ते तर मी तो आपली फिरकी घेतोय कळलं तिला. I said it positively. आता याचं टेन्शन घेऊ नकोस हा तू. तिच्या मनावर कुठलाच ताण नको राहायला म्हणून तो म्हणाला. माझी गोष्ट वेगळी होती, पण तुम्ही तुम्ही नव्हता हात उचलायला हवा तिच्यावर. कितीही झालं तरी एका मुलीवर त्याने हात उचलायला नको असं वाटलं तिला. मला शक्य असतं तर तिचा जीव घेतला असता मी. हा राग फक्त तानियाच्या बोलण्याचा नाही तर तिने आपल्याला जो धक्का दिला त्यासाठी आहे हे वेगळं सांगायची गरज नव्हती. Pavani, she tried to hurt you. तिने तुला धक्का देऊन खाली पडायचा प्रयत्न केला. मी वेळेत आलो नसतो तर तुझी.
तुझी अवस्था माहिती आहे तिला, तरीही असं क्रुअल वागली ती. तुझ्या केसाला जरी धक्का लागला असता ना, त्या व्यक्तीला त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागली असती. आणि तिला मारलेली थप्पड तर फार छोटी गोष्ट आहे. खरा हिशेब तर अजून बाकी आहे. तिचा आणि तिच्या बापाचाही. काय काय करणार आहात तुम्ही? तिला भीती वाटली. डोंट वरी, त्याची काळजी करू नकोस तू. तू फक्त चांगला विचार कर, तुझा, बाळाचा आणि घरच्यांचा. आता निवांत आराम कर. काही एक घडणार नाहीये. Don't worry. Vikrant तिच्या अंगावर ब्लँकेट टाकत म्हणाला. तिने खाली सरकत पाठ टेकवली. त्याचे शब्द पुन्हा एकदा तिच्या मनात आशेचा वसंत ऋतू फुलवून गेले. घरच्यांचा विचार कर म्हणाला तो, म्हणजे त्याचाही का? त्याच्याकडे पाहतच तिने डोळे बंद केले. ती झोपल्यावर तो उठून बाहेर टेरेसमध्ये आला. केसांमधून हात फिरवत त्याने एक दीर्घ श्वास घेतला. पावनीला जरी त्याने शांत कसलं केलं असलं तरी त्याच्या मनात विचारांचा डोंब उसळला होता. जर तो वेळेत पोहोचला नसता तर? हा एकच विचार प्रचंड अस्वस्थ करत होता. तिला काही झालं असतं तर? तिच्या बाळाला काही झालं असतं तर? काही दिवसांची ओळख असलेल्या एका परक्या मुलीविषयी एवढं का वाटावं? पावनीचा विचार करून त्याच्या बोथट जाणीवांना धार येत होती. स्वतःला थांबवून धरण्याचा अतोनात प्रयत्न करत होता तो, पण नजर आणि मन राहून राहून तिच्याकडेच ओढलं जात होतं. तिच्या आणि तिच्या बाळाचं काहीतरी बरं वाईट झालं, नेमकं हेच कारण सांगणार होता तो समोर जाऊन घरी. कुठल्याशा ऍक्सिडेंटमध्ये ती आणि तिचं बाळ गेलं. त्यावेळी कितीही सहज बोलून गेला होता तो हर्षलला, पण फक्त दहा दिवस घालवले तिच्यासोबत आणि आता तो विचारही असह्य वाटू लागला होता त्याला. मगा तिची तानियासमोर जी छातीठोकपणे त्याने बाजू घेतली, ओळख सांगितली, ते काय फक्त त्याच्या लग्नाचा खरेपणाला मुलामा द्यायला नक्कीच नव्हतं. त्या पलीकडे होतं ते. हृदयाशी कुठली तरी तार तिच्यासोबत जोडल्या गेली आहे असं फिलिंग होतं हल्ली. त्या दिवशी चक्कर आली तेव्हा उचलून घेतलं असो किंवा मग काल तिला मिठीत घेतलं असो, तिचा स्पर्श का कुणास ठाऊक ओळखीचा वाटायचा. खूप खोल आत आपल्या आत भिनला गेला असल्यासारखा. त्याने फोन काढून त्याच्या पुढच्या कामाचे सदानंदकडून अपडेट घेतले. काम झालाय सर. समोरच्या तासाभरात राजपूतांना नोटीस जाईल. गुड. आणि यातून काहीही केलं तरी तो सुटायला नको. Just ensure that he should not get even a single hold to escape. Don't worry sir, direct मंत्रालयातून फाईल हरवली आहे. कितीही जॅक वापरला तरी यातून सुटू शकणार नाही ते. सदानंदने आश्वस्त केलं. Very good. पावनीच्या आत्याच्या घरावरही लक्ष असू दे. त्या दोघींनी सुद्धा काही गडबड करायला नको. सर, आपली माणसं चोवीस तास लक्ष ठेवून आहेत. आपल्या परवानगीशिवाय त्या दोघीजणी श्वासही घेऊ शकणार नाही. ठीक आहे. विक्रांतने फोन डिस्कनेक्ट केला. तो आत रूममध्ये आला तर आजीसाहेब पावनीच्या उशाशी बसल्या होत्या. सगळं ठीक आहे ना रे विक्रांत? त्यांनी काळजीने विचारलं.
हो आजीसाहेब, डॉक्टरांनी स्वतः सांगितलंय. सगळं नीट आहे. जळली मेली त्या तानियाची नजर. कधीच ठीक वाटली नव्हती ती मला. पण तुझ्या आजेसाहेबांचा आबासाहेबांचा आग्रह. त्यावेळेसच माझं ऐकलं असतं तर. पोरीच्या जीवाला जरा म्हणून चैन नाही. काही ना काही सुरूच आहे. डोळ्यातलं पाणी पुसत त्यांनी पावनीच्या केसांवरून हात फिरवला. त्या दिवशी सुद्धा तोंड उपसटून इथे आले. नको नको ते बोलले तुझ्याविषयी. तेव्हा सुद्धा अशीच चक्कर आली होती हिला. हिने तरी किती समजून घ्यायचं? दोन जीवांची आहे. आता तानिया समोर असती तर आजीसाहेबांनी सुद्धा चांगला हात शेकून घेतला असता. आजीसाहेब, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी आहे ना, मी सगळं बघेल. आणि डोंट वरी, पावनीच्या तब्येतीलाही काही धोका नाही. सगळं ठीक आहे. तुझे आबासाहेब पण खूप चिडले आहेत. मघा वकिलाला फोन केला होता. बरंच काही बोलत होते. मी बोलतो आबांसाहेबांसोबत. तुम्ही बसा तानियाजवळ. विक्रांत, मला वाटतं तुम्ही दोघं आपल्या कुलदेवच्या त्या दर्शनाला जाऊन या. पावनीला एक दोन दिवसात बरं वाटलं की आपण सगळेच जाऊ. आपलं फार्म हाऊसही आहे तिथेच जवळ. राहू तिथे दोन तीन दिवस. तेवढाच वातावरणात बदल. पावनीलाही बरं वाटेल जरा. तीन महिने फार नाजूक असतात रे. शारीरिक आरामासारखीच मानसिक आरामाचीही गरज असते. सकाळी सुद्धा चेहरा किती उतरला होता तिचा. आणि आता तर पार कोमेजून गेली आहे. आजीसाहेबांना तिची काळजी वाटत होती. त्याने निजलेल्या पावनीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. थकलेली, क्षीणलेली वाटली त्याला ती. एरवी त्याने आढेवेढे घेतले असते, पण यावेळी लागलीच तयार झाला. ठीक आहे, जाऊयात आपण. पण पहिले एकदा डॉक्टरांना विचारून घेऊयात. पावनीला प्रवास सहन होईल का नाही ते बघायला हवं. चालेल, उद्या सुधाला बोलावते मी. हिचं एकदा चेकअपही करून घेते माझ्या डोळ्यांसमोर. इकडे मिस्टर राजपूत घरी पोहोचले तर लिव्हिंग एरियाचा पूर्ण नकाशा बदलला होता. त्यांनी स्टाफला विचारलं तर तानिया तिच्या रूममध्ये असल्याचं कळलं. त्यांनी तडक मास्टर की मागवून तानियाच्या रूमचा दरवाजा उघडा उघडायला लावला. हातात आलेली जखम, त्यातून वाहणारं रक्त घेऊन अगदी रागात धुसमुसत बसली होती ती. त्यांनी विचाराने सोबत आणलेल्या स्टाफने तिथून जायला सांगितलं आणि दरवाजा लावून घेतला. रूममधल्याही बऱ्याच सामानाची फेकाफेक झाली होती. त्यातून वाट काढत ते तिच्याजवळ गेले. त्यांनी तिच्याजवळ जाऊन तिच्या डोक्यावर हात ठेवला तसं तिने खूप रागात पाहिलं आपल्या वडिलांकडे. Dad, you are a liar, you are a big liar. आपल्या वडिलांना तुम्ही खोटारडे आहात म्हणत होती ती. तुम्ही म्हणालात की विक्रांत माझा आहे, माझ्याजवळ परत येईल, पण तो तसं काहीही करणार नाहीये डॅड. त्याचं खरंच प्रेम प्रेम आहे त्या चीप डाऊन मार्केट पावनीवर. तो तिच्यासोबतच राहणार आहे. तुम्ही खोटं बोललात डॅड माझ्यासोबत. हा एवढासाही हट्ट पुरवू शकला नाहीत तुम्ही. You are a loser dad, you are a big loser. म्हणून ती मोठमोठ्याने ओरडायला आणि रडायला लागली. मिस्टर राजपूत तर आपल्या मुलीचं हे रूप पाहून थक्कच राहिले. याआधीही तिने कितीतरी वेळा कांगावा केला असेल, पण हे त्या सगळ्यांच्या पलीकडे होतं. आजवर एवढी हायपर कधीच झाली नव्हती ती.
नो नो तानिया, असं खरंच काही नाहीये. अगं तो नाटक करतो आहे त्या मुलीसोबत राहण्याचं. लवकरच वेगळे होणार आहेत ते. मिस्टर राजपूतांनी बांधलेला अंदाज अगदी खरा असल्यासारखे ते तानियाला समजावत होते. असं कधीच होणार नाही Dad. He will never leave that girl. He will always stay with her. नाही बाळा, असं काहीही होणार नाही. खरंच असं काहीही होणार नाही. ते तिला समजवण्याचा प्रयत्न करत होते. आपल्या पोरीने नक्कीच काहीतरी मोठं कांड केलंय हे माहिती असताना खरं तर अशा वेळी तिच्या दोन कानफडात लावून तिला वठणीवर आणायला हवं होतं त्यांनी. पण जे त्यांना आजवर जमलं नाही ते आजवर कसं जमणार होतं? आबासाहेबांचं बोलणं आठवत त्यांनी खूप प्रेमाने तानियाला विचारलं, मला सांगशील का नेमकं काय झालंय बेटा? काही बोलला का विक्रांत तुला? ते अगदी लाडीगोडी लाडवत तिच्या बाजूला बसत म्हणाले. मग तिने शॉपिंग मॉलमधलं तिला पावनी दिसल्याचं, पावनीला तिने खरं काय खोटं सुनावलं, पावनीला तिने काय उत्तरं दिली, त्यानंतर तिने पावनीला दिलेला धक्का आणि अचानक विक्रांतने तिथे येऊन तिला सावरणं आणि शेवटी तिच्या कानाखाली वाजवणं, सगळं सगळं आपल्या वडिलांना सांगितलं. आता मात्र मिस्टर राजपूतांनी आपल्या डोक्यावर हात मारून घेतला. एक खड्डा अजून बुजवला गेला नव्हता की त्यांची लेक दुसरा खड्डा खोदून आली होती. विक्रांतने तिच्यावर हात उचलला याचा त्यांना राग आलाच, पण तानिया जे वागली त्याचा बदला विक्रांत कशा प्रकारे घेईल याचे कॅल्क्युलेशन सुरू केले त्यांनी डोक्यात. एवढ्यावर तो नक्कीच बसणार शांत बसणार नाही याची त्यांना पुरेपूर कल्पना होती. त्याने तुमच्या मुलीवर हात उचलला आहे. त्याला असंच सोडणार तुम्ही? विक्रांत कारखानीसला लाचार, हतबल बघायचंय मला. I want to see him helpless, asking for help in front of me like a beggar. तिचं हे दिवास्वप्न कधीच पूर्ण होणार नाही हे तिला आता कोणी सांगावं? विक्रांत तिला तिच्या गुडघ्यांवर, तिच्यासमोर आपल्या गुडघ्यांवर भीक मागताना बघायचा होता. इथे इथे मारलं त्याने मला डॅड, बघा. विक्रांतच्या बोटांचे वळ अजूनही तानियाच्या गोऱ्या गालावर अगदी प्रॉमिनंटली दिसत होते. ते पाहून राजपूतांच्या हाताच्या मुठी घट्ट झाल्या. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला जवळ घेतलं. या सगळ्यांचा बदला घेईल तुझा डॅड, नक्की घेईल बेटा. सहजासहजी सोडणार नाहीये मी त्या विक्रांतला. इतिहासाची पुनरावृत्ती होऊ देणार नाही हा जगदीश राजपूत. ते मनाशी काहीतरी ठरवत म्हणाले. जगदीश राजपूतची लहान बहीण मेघा, तिचं विक्रांतच्या वडिलांवर म्हणजे अभय कारखानीसवर एकतर्फी प्रेम होतं. ही गोष्ट तिने आपल्या भावाला बोलून दाखवली. विक्रांतचे आजोबा म्हणजे आबासाहेब आणि जगदीश राजपूतचे वडील खूप दोघे मित्र होते. आपल्या वडिलांना आपल्या बहिणीच्या प्रेमाविषयी सांगितलं तर ते नक्कीच पाठिंबा देतील, नकार देणार नाही याची पूर्ण खात्री होती जगदीश राजपूतला. पण अभयने मात्र मेघाला नेहमी आपल्या बहिणीप्रमाणे मानलं. त्याच्या नजरेत तिच्यासाठी त्या भावना कधीच नव्हत्या. गोष्टी समोर जाण्याआधीच जगदीश राजपूतांनी आपल्या बहिणीचा विषय आबासाहेबांसमोर काढायचा ठरवलं. पण त्याआधीच आबासाहेबांनी अभयसाठी मुलगी पसंत करून ठेवली होती. अभयला सुद्धा मुलगी आवडल्याने त्यानेही लागलीच होकार कळवला. ज्या दिवशी जगदीश राजपूतची फॅमिली नेमकी अभयच्या आणि मेघाच्या लग्नाविषयी बोलायला आली घरी कारखानीसांच्या, त्याचवेळी त्यांच्याकडे अभयच्या आणि माधवीच्या लग्नाची तारीख पक्की करण्यासाठी तिच्या घरची मंडळी आलेली.
आबासाहेबांनी जगदीशची आणि त्याच्या वडिलांची घरी आलेल्या पाहुण्यांसोबत ओळख करून दिली आणि ती ओळख ऐकून दोघेही बापलेक अगदी आश्चर्यचकित झाले. अभय आणि माधवीचं लग्न आधीच ठरल्यामुळे मेघाचा विषय घेण्यात काहीच अर्थ नव्हता. ती दोघंही आल्या पावली परतली. मेघाला सांगण्याचा समजावण्याचा जगदीश राजपूतने खूप प्रयत्न केला, पण ती अभयच्या प्रेमात वेडी झाली होती. शेवटी कसंबसं मनवून त्यांनी तिचं लग्न एका श्रीमंत घरात करून दिलं. पण तो माणूस ज्याच्याशी मेघाचं लग्न झालं त्याचं कॅरेक्टर चांगलं नव्हतं. फक्त पैसा पाहून राजपूतांनी मुलीचं लग्न लावून दिलं होतं. बळजबरी लग्नाच्या बेडीत अडकलेल्या मेघाला कोंडल्यासारखं वाटत होतं या नात्यात, त्या घरात. कदाचित नवऱ्याचं खरं प्रेम मिळालं असतं तर त्या सगळ्या परिस्थितीतून ती स्वतःला बाहेर काढू शकली असती. पण तसं काहीच घडलं नाही. मुलीचं लग्न लावून दिलं म्हणजे ती आपल्या घरी सुखीच असेल या भ्रमात असलेल्या राजपूत फॅमिलीनेही मेघाकडे नंतर विशेष लक्ष दिलं नाही. त्यांच्यासाठी त्यांची जबाबदारी संपली होती. पण डिप्रेशनचा शिकार झालेल्या मेघाने एक दिवस आत्महत्या केली. तिच्या मरणाला खरं तर कोणी जबाबदार असेल तर जगदीश राजपूत आणि मेघाचा नवरा. पण त्यांनी या सगळ्याचं खापर अभयच्या डोक्यावर फोडलं. अर्थात हे गुपित त्यांनी कधीच कारखानीसांसमोर येऊ दिलं नाही. पण मनातल्या मनात प्रचंड राग होता त्यांना कारखानीस फॅमिलीचा. अभय गेल्यावर कारखानीसांच्या बिझनेसची वाट लावायचा जगदीश राजपूतने पडद्याआडून खूप प्रयत्न केला. पण आबासाहेब पर्वतासारखे उभे राहिले. तरण्या मुलाचं सुनेच्या मरणाचं दुःख बाजूला सारून आपल्या दोन नातवंडाकडे पाहून त्यांनी डबघाईला जाऊ पाहणारा बिझनेस पुन्हा उभा केला. आणि मग विक्रांतने बिझनेसमध्ये एंट्री घेतल्यानंतर तर मिस्टर जग जगदीश राजपूतांचे सगळे मनसुबे उधळ उधळल्या गेले. तर त्यांचं दुर्दैव असं की त्यांचे सगळे छक्के पंजे विक्रांत ओळखून होता. त्यांनी खेळलेल्या प्रत्येक डावाला विक्रांतचं चेकमेटचं उत्तर असायचं. तानिया आणि विक्रांत सोबतच मोठे झाले. तानियाला विक्रांत आवडत असला तरी विक्रांतला तिच्यात काडी मात्र इंटरेस्ट नव्हता. पण इमोशनल डाव खेळत जगदीश राजपूतांनी आबासाहेबांकडून तानियाला आपली सून करून घेतील हा शब्द घेतला. आपल्या बहिणीचा बदला ते तानिया वाटे घेणार होते. पण इथेही विक्रांत त्यांच्या दोन पावलं समोर निघाला. तानियाला कसंबसं शांत करून ते रूम बाहेर आले. तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. फोनवरचं सम फोनवरचं समोरच्या माणसाचं बोलणं ऐकून तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तानिया जे काही वागली त्याची विक्रांतने त्याच्या हिशेबाने वसुली केली होती. आणि ही तर फक्त सुरुवात होती. त्यांची एक फॅक्टरी फॅक्टरी होती शहरापासून काही अंतरावर. करोडो रुपये इन्व्हेस्ट केले होते त्यांनी त्या फॅक्टरीमध्ये. नॉर्मची पूर्तता न केल्यामुळे अजूनही काही अप्रुव्हल पेंडिंग होते. पण मिस्टर राजपूतांनी अधिकाऱ्यांना विकत घेऊन बक्के बक्कळ पैसे मोजून कुठे धमकावून आपल्या बळाचा वापर करून ते अप्रुव्हल रिलीज करायला सांगितले. विक्रांतला हे सगळं माहिती होतं, पण तो स्वतःहून कधीच कुणाच्या वाटी जायचा नाही. त्याचं एकच सूत्र होतं, खुद हो से किसी को छेडो नहीं और अगर कोई तुम्हें छेडे तो उसे छोडो नहीं. त्यातल्याच एका अधिकाऱ्याला विक्रांतने फोडलं आणि त्याच्याकडून सगळं वदवून घेतलं. तासाभरात फॅक्टरीवर धाड पडून तिला सील करण्यात आलं होतं. याशिवाय राजपूत इंडस्ट्रीजच्या आणखी चार कंपन्यांवर त्याचवेळी धाडे टाकण्यात आला. मिस्टर राजपूत काही धुतल्या तांदळाचे नव्हते. बरेच काळे कारमाने कारनामे होते त्यांचे. गोष्टी वेळेत थांबवल्या नाही तर राजपूतांच्या नावाने वॉरंट निघण्याचीही दाट शक्यता होती.
संध्याकाळी नुपूर पावनीकडे आली. गेटवर तसून गेटवरून तसं सांगण्यात आलं. हो, माझी मैत्रीण आहे ती. प्लीज तिला आत पाठवा. पावनीने फोनवर सांगितल्यावर तिथला एका गार्ड नुपूरला आत बंगल्यापर्यंत घेऊन आला. नुपूर तर पार भारावून गेली होती ते वैभव पाहून. अगदी गेटपासून तर आत बंगल्यापर्यंतची प्रत्येक गोष्ट त्या राजमहालासारख्या बंगल्याची, वैभवाची साक्ष देत होती. हे असलं काही पावनीप्रमाणेच तिनेही फक्त पिक्चरमध्ये पाहिलं होतं. तिने दबकतच हॉलमध्ये पाय ठेवला. एवढ्या मोठ्या घरात पहिल्यांदा आली होती ती. आजीसाहेब समोरच बसल्या होत्या. अगं ये ये, आत ये. नुपूर ना बाळा तू? त्यांनी फारच आपुलकीने विचारलं. पावनी म्हणाली तसंच मायेचा वात्सल्याचा झरा होत्या त्या. हो, तिने हलकसं हसून मान डोलावली. पावनी म्हणाली की तू येणार आहेस ते. ये आत चल. पावनी आत तिच्या खोलीतच आराम करतेय. आतच बसून गप्पा मारा दोघी मैत्रिणी. आजीसाहेब अगदी मोकळं बोलत म्हणाल्या. आजीसाहेब तिला पावनीच्या खोलीत घेऊन आल्या. खोली कसली, एखाद्या सामान्य माणसाचं पूर्ण घर मावेल त्या रूममध्ये. एवढी प्रशस्त जागा होती ती. सगळ्या सो सुखसोयींनी उपलब्ध. समोर बेडवर बसलेली पावनी दिसली तसं आतापर्यंत संथ गतीने उचलल्या जाणाऱ्या नुपूरच्या पावलांनी वेग पकडला. तिने समोर जाऊन पावनीला मिठी मारली. दोघीही जणी भावूक झालेल्या. आत्याच्या घरी राहत असताना पावनीची तब्येत काही विशेष चांगली नसायची, पण मागच्या दहा दिवसांमध्ये जरा जास्तच खालावलेली वाटली नुपूरला ती. काय झालं ग, बरं नाहीये का तुला? तिने आजीसाहेबांकडे पाहून विचारलं. अगं हो, ते जरा चक्कर आली होती, आजीसाहेब जरा कचरतच म्हणाल्या. पण आता ठीक आहे मी. आणि आता उलट उलट्यांचा त्रासही आहे ना, त्यामुळे जेवण पचत नाही. तसंही दहा दिवसात पाहतेच आहे तू, म्हणून तुला असं वाटत असेल. इतक्या दिवसांचा गॅप पडला आहे ना. त्या दिवशी कॅफेमध्ये भेटल्यानंतर आज बघत होती ती पावनीला. तिच्या प्रश्नांवर पावनीने हसून उत्तर द्यायचा प्रयत्न केला. आजीसाहेब, ही नुपूर आहे, माझी मैत्रीण. आणि नुपूर, या आहेत आजीसाहेब. तिने त्या दोघींची ओळख करून दिली. अगं हो, ओळख झाली आहे आमची. मघा सुचलं नाही, पण आता लक्षात आलं तर नुपूरने समोर येत त्यांना नमस्कार केला. औक्षवंत हो, सदैव सुखी राहा. बरं तुम्ही मैत्रिणी बसा बोलत, मी मंदाला तुमच्यासाठी खायला पाठवते. नुपूर, तुला वेगळं काही आवडतं का? बनवायला सांगू? नको आजीसाहेब, खरंच गरज नाही. आणि आजीसाहेब, माझीही इच्छा नाही, मी जरा वेळाने खाईल ना. पावनीही म्हणाली. अजिबात नाही, इच्छा नसली तरी खायचं. आणि आता तर मी आणि नुपूर आहोत तुला जबरदस्ती खाऊ घालायला. काय ग नुपूर, बरोबर ना? हो हो आजीसाहेब, मी आहे तुमच्यासोबत. ती कसंबसं म्हणाली. त्या घराच्या तिथल्या श्रीमंतीच्या सावलीने जरा बुचकळ्यात पडल्यासारखी झालेली. मुळात एवढ्या मोठ्या घरातली वैभवातली माणसं एवढी डाऊन टू अर्थ असतात हेच तिला डायजेस्ट होत नव्हतं.
आजीसाहेब बाहेर आल्या तेव्हाच विक्रांत आबासाहेबांशी बोलून त्यांच्या रूममधून बाहेर पडला. अरे विक्रांत, ती नुपूर आली आहे, पावनीची मैत्रीण. त्या दोघी बसल्या आहेत तुमच्या रूममध्ये. तो रूममध्ये जाणार म्हणून त्या आजीसाहेबांनी त्याला सांगितलं. ओह ठीक आहे, मग मी स्टडीमध्ये आहे. सदूला सांग माझ्यासाठी एक कॉफी पाठवायला. हो ठीक आहे, सांगते. स्टडीमध्ये जाऊन विक्रांत विचार करत होता. त्याच्या मनात घोळत असलेल्या प्रश्नांचं उत्तर कदाचित नुपूरकडे असावं. पावनीचं बोलणं ऐकून नेमकं काय घडलं असेल याचा त्याला अंदाज आला होता. पण त्याला या सगळ्यांच्या मुळाशी जायचं होतं. त्याला पडलेल्या काही प्रश्नांची उत्तरं कदाचित नुपूर देऊ शकत होती आणि या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता त्याला त्याच्या आयुष्यातलं एकमेव निरुत्तर प्रश्नाचं उत्तरही गवसणार होतं बहुतेक. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात.